नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सगळ्यांचं कृषी रत्न या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की रेशीम उद्योग अतिशय अवघड उद्योग आहे. पण मग ह्या तरुणाने एकदा त्याची बी एची डिग्री झाली, त्यानंतर अतिशय मेहनतीने या उद्योगाला सफल करून दाखवले. तर त्याचा आपण आज इंटरव्ह्यू घेणार आहे. त्याचा नंबर मी कमेंटमध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकतात. तसेच त्याच्या गावचा पत्ता पण आहे, तुम्ही तिथे येऊन भेट पण देऊ शकता. त्यालाही त्याचं काम असतं, या गोष्टीचं जरा भान ठेवून त्याच्याशी फक्त कामाच्याच गोष्टी बोला. तू कॉलेज नंतर लगेच रेशीम शेती चालू केली होती का?
अं, नाही नाही कॉलेज नंतर लगेच चालू नाही केली मी. अं, कसं राहतं, कॉलेज सोडलं, घरच्यांच्या काही ना काही अपेक्षा राहते मुलाकडून आपल्या, काही यांनी काहीतरी सरकारी नोकरी केली पाहिजे. तशा माझ्या घरच्यांच्या माझ्याकडून अपेक्षा होत्या. मग अं, क- घरच्यांच्या अपेक्षेनुसार आपण काहीतरी प्रयत्न करीत राहायचे. मग अं, भरतीची तयारी करायचो मी, पोलीस भरती, आर्मी भरती, त्यासाठी खूप ट्राय केलं मी, पण त्यात काय मला यश मिळालं नाही. मग अं, दुसरा श- आपल्याला नोकरी नाही मिळाली म्हणजे शेतकरी म्हटलं आपलं शेती करणं हा शेवटचा पर्याय असतो नाही का. मग अं, वडील शेती करायचे, मग त्यांचं बघून मी पण शेती करायला लागलो. पण शेतीत मला काही एवढा इंटरेस्ट नव्हता पहिला नाही का. तर मग अं, शेती करायची, मग त्यात नवीन काय करायचं, तर या शोधात मी बरं दोन तीन वर्षे घालवलं नाही का. आता नवीन काय करायचं बा.
तुला रेशीम शेतीचं कसं काय सापडलं?
रेशीम शेती कसं आहे मोबाईलवर बघायचो मी व्हिडिओ युट्यूबला, आणि मग असंच युट्यूबला व्हिडिओ बघून बघून मग या शेतकऱ्याच्या शेडो जाय, त्या शेत- शेतकऱ्याच्या शेडो जाय, मग ते मला थोडं व्यवस्थित वाटलं नाही का इतर आपल्या पारंपरिक शेतीपेक्षा. मग अं, तेच करायचा मी निर्णय घेतला आणि मग त्याला सुरुवात केली.
आता नवीन काहीतरी म्हटल्यावर सगळ्यांचाच विरोध असतो पहिल्यांदा तरी.
हो.
तर मग तुझ्या घरच्यांचा सपोर्ट होता का या गोष्टीसाठी?
अं, घरच्यांचा सपोर्ट होता, पण अं, त्यांच्या मनात एक शंका असायची नाही का नेहमी, का काहीतरी नवीन करायचं म्हटलं त्याला दोन तीन लाख तर लागतील नाही का. तर अं, मग याच्यामध्ये हा सक्सेस झाला पाहिजे. तर मग घरच्यांना मी सांगितलं काय दोन तीन लाख एवढं काय लावायची गरज नाही आपल्याला. तर मग अं, मी आता भांडवल कमी कसं करायचं नाही का, तेच माझ्या डोक्यात पहिलं टार्गेट, का कमी भांडवलात आपलं सगळं सेटअप उभा करायचा. तर मग अं, कमी भांडवलात करायचं म्हटलं मग आता त्याला तर शेड तर लागतंच. तर मग शेडचं मग कसं करायचं, तर मग मी स्वतः वेल्डिंग शिकलो युट्यूबला व्हिडिओ बघून. वेल्डिंग शिकल्यानंतर मग शेड स्वतः मी तयार केलं, त्यामधल्या रॅक पण मी स्वतः तयार केल्या.
रोपांचं नियोजन कसं केलं?
मी ना आधी रोपच लावणार होतो, पण रोपचं कसं रोप महाग पडते, पाच सहा रुपयाला रोप पडतं. तर मग मी काय केलं, अं, इथं शेतकऱ्याकडून काड्या आणल्या आणि रोप तयार करायला शिकून घेतला आधी. मग मी स्वतः रोप तयार केलं, मग ती लागवड केली. सुरुवातीला मी एक एकर लागवड केली होती आधी स्टार्टिंगला, नंतर परत मग मी दीड बिघा वाढवली.
हां, तर मग त्याची प्रोसिजर जरा समजून सांगा आम्हाला.
अं, महिन्याभराची बॅच असते ती, आणि आपल्याला गव्हर्नमेंट थ्रू अंडे भेटतात, त्याची आपल्याला ऑर्डर करावं लागते. आणि मग ऑर्डर केल्यानंतर ते आपल्याला अं, चार पाच दिवसात त्याचे हॅचिंगच्या चार हॅचिंग डेटचे चार पाच दिवसात आपल्याला ते भेटतात. त्याची ब्लॅक बॉक्सिंग करणं, त्याची हॅचिंग करणं, ही बरीच अशी महिनाभराची प्रोसेस आहे त्याची.
पूर्ण किती स्टेज राहते याच्यामध्ये?
याच्यामध्ये ना स्टेज मग असं ते मोल्ट असतात, चार प्र- चार मोल्ट असतात, ते चार मोल्ट आणि पाचवी अवस्था म्हणजे ती कोश कोशावर आडे गेली तिला पाचवी अवस्था म्हणतात.
म्हणजे एकूण पूर्ण एका महिन्यामध्ये सगळं होऊन जातं आपलं.
हो, एका महिन्यामध्ये पूर्ण माल तयार होतो आपला. कधी वातावरणानुसार कधी हिवाळ्यामध्ये दोन तीन दिवस जास्त होतात, उन्हाळ्यात दोन तीन दिवस कमी होतात, असे पण असतं.
आणि तुमचं जी पहिली बॅच गेली होती तिचं सरासरी उत्पन्न तुम्ही किती घेतलं होतं?
अं, पहिली बॅच कसं असतं, ती ट्रायल बॅच असती, तरी मला ट्रायल बॅचच्या हिशोबाने मला शंभरची बॅच घेतली होती मी, शंभर अंडी पुंची, त्याच्यामध्ये मला सत्तर ऐंशी किलो माल निघाला होता आणि चा चारशे साडेचारशे रुपयांनी तो काहीतरी माल गेला होता पाच सहा वर्ष, लक्षात नाही एवढं माझ्या.
हम्म. म्हणजे आता जर तुमचं सध्याचं विचारलं तर तुम्ही एकूण किती उत्पादन घेऊ शकता तुमच्या शेडमध्ये?
अं, वर्षाकाठी जवळजवळ अं, दहा अकरा लाख रुपये उत्पन्न होतं आपलं अं, अडीच एकरमध्ये.
आता एखादा नवीन शेतकरी आहे, त्यांनी जर एक एकर लागवड केलीच तर त्याला अंदाजन किती उत्पन्न भेटू शकतं?
अं, एका एकरमध्ये सरासरी बॅचला तुम्हाला अडीचशे तीनशेची बॅच काढली, व्यवस्थित नियोजन केलं तर अडीचशे तीनशेची बॅचला अडीचशे तीनशे किलो पण माल निघू शकतो.
सरासरी भाव तुम्ही सांगू शकता का सध्याच्या कंडिशनला किती भेटतो?
अं, आता काल परवाच मी माल विकला तर माझा साडेपाचशे रुपये माल गेला.
जर नवीन कोणी असेल त्याला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी तू काय सल्ला देशील?
अं, सल्ला म्हणजे कसं आहे, पूर्ण त्याचं पूर्ण ज्ञान प्राप्त करून त्याच्यामध्ये उतरावं असं माझं म्हणणं आहे. काय असतं, माणूस युट्यूबला व्हिडिओ बघतं, माझ्या माझ्या अनुभवानुसार सांगतो मी, युट्यूबला थंबनेलमध्ये दिलेलं असतं एका महिन्यात चार लाख आणि एका महिन्यात तीन लाख, हे बघून आपण काय करतो, त्या त्या ते आपण डोक्यात विचार ठेवतो, लगेच त्याच्यामध्ये उतरतो. आणि आपल्याला लगेच अपेक्षा काय असते, तीन चार लाख ऐकलं म्हणजे आपलं एक दोन लाखाची तर लगेच अपेक्षा असते नाही का. आता कसं आहे, आपण एखादी डिग्री जर घ्यायची म्हणून तर आपलं चार वर्ष त्याच्यामध्ये जाणार आहे आपले, तर मग याच्यात उतरल्यानंतर निदान शेतकऱ्यांनी दोन तीन वर्ष तरी याचा अनुभव, प्रॉपर अनुभव घेतला पाहिजे, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आता तुम्हाला पण माहिती आहे, शेतकऱ्याचा प्रत्येक मालाला काही भाव भेटले आपल्याला माहीत नसतं नाही का, प्रत्येक मालात काय आपला पैसा होईल हे पण आपण सांगू शकत नाही. त्यामुळे याच्यात पण एखाद दोन बॅच फेल गेला तर लगेच खचून जायचं नाही असं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेशीम शेती डिटेलमध्ये कशी केली जाते याच्यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण त्याला पुन्हा भेट देऊ. त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट पण करून ठेवा.